कलर वाईज एक नंबर वस्तू आहे, खूप अट्रॅक्टिव्ह कलर तुम्हाला इथे मिळतोय आणि मेन म्हणजे त्यावर कॉन्ट्रास्ट कलर देण्यात आलेला आहे आणि कॉन्ट्रास्ट कलर म्हणजे ब्लॅक कलर इथे कॉन्ट्रास्टिंग करण्यात आलेला आहे आणि त्याच कलरची तुम्हाला बॉर्डर इथे वापरण्यात आलेली आहे आणि खूपच ब्युटिफुल असं एम्ब्रॉयडरीचं काम करून त्यावर डायमंडचा टचअप करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही ह्या वस्तू ऑनलाईनही चेक करू शकतात किंवा तुम्हाला जर पर्सनली अजमेरा फॅशन Surat ला यायचं असेल तरीही तुम्ही येऊ शकतात. तुम्हाला बिझनेस जर न्यू स्टार्ट करायचा आहे किंवा ऑलरेडी तुमचा बिझनेस आहे तर तुम्ही आमच्याजवळून सगळ्या वस्तू चेक करू शकतात आणि सुरू करू शकतात. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमच्या सर्वांचं अजून एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे कॉटनच्या साड्या. हो, कॉटनमध्ये तर खूप सगळे प्रकार येतात, जसे की P C cotton, Kota cotton, डा चेक्स कॉटन किंवा चौकडी कॉटन ज्याला म्हणतात, मुंगा कॉटन म्हणतात, प्युअर कॉटन, मलाई कॉटन, असे खूप सगळे कॉटनचे प्रकार येतात. आणि कॉटनचा फॅब्रिक तुम्हाला तर माहीतच आहे, अगोदरच्या काळापासून आपल्या इंडियन ज्या महिला होत्या किंवा इंडियन कोणत्याही प्रकारची व्यक्ती असो, कॉटनचे कपडे कम्फर्ट देतात. उन्हाळ्यामध्ये तर खास या वस्तू विकत विकल्या जात असतात, तर ह्या वस्तू तुमच्याजवळ ठेवू शकतात, कारण की कस्टमर्स या वस्तू खूपच जास्त पसंत करत असतात. तर मित्रांनो, चला आपण सुरू करूया आपल्या कॉटनच्या साड्यांकडे. तर पहिलं सॅम्पल, चला आपण जाऊया आपल्या पहिल्या सॅम्पलकडे. ते म्हणजे की फोल्डिंग तुम्ही पाहत असाल तर तुम्हाला वाटत असेल साडी कमी तर नाही, नाही, त्याची फोल्डिंग अशी करण्यात आलेली आहे आणि हा कॉटनचा कपडा आहे. इस्त्री केल्यानंतर किंवा ही डायरेक्ट आमच्या मशीनमधून निघते तर ही पूर्ण एकदम स्ट्रेट असते, एकदम मस्त इस्त्रीमधून काढल्यानंतरची जशी तिची लुकआउट असते सेम टू सेम इथे मिळते आणि लॉंग फोल्डिंग करण्यात आलेली आहे, म्हणून तुम्हाला असं नको वाटायला की कपडा कमी आहे. पूर्ण सहा तीस मीटरचा कपडा येतो, विथ ब्लाऊज पीस येतं. आता पर्टिक्युलर जर मी याची गोष्ट करू तर चला पाहूया एक एक करून याची जो वर्क आहे ते. तर फोल्डिंग काही अशा प्रकारे करण्यात आलेली आहे आणि मेन म्हणजे त्याच्या आतमध्ये तुम्हाला आवाज येत असेल पॅकिंगसाठी म्हणजे फोल्डिंग करण्यात आलेली आहे. याला चरकचं काम म्हणतात, म्हणजे की याच्या साडीचा जो नवेपणा असतो तो जाणवून राहतो. आमच्याकडून तुम्हाला चरकचं काम करून मिळत असतं. ही फोल्डिंग, त्याच्यात फॉर्म देण्यात आलेला आहे. ही सगळी वस्तू आमच्याकडून तुम्हाला करून मिळते, जेणेकरून तुम्ही जेव्हा या वस्तू तुमच्या कस्टमर्सला विकत असतात ना त्यावेळेला नवेपणा असतो आणि नवी वस्तू जेवढी असते तेवढी चांगली मार्जिन तुम्हाला मिळत असते. आता कपड्याविषयी जर मी सांगू तर हा कपडा जो आहे ना, मुंगा कॉटन या कपड्याला म्हणतात. कॉटनमध्येही खूप सगळ्या व्हेरायटी असते, जसं मी तुम्हाला सांगितलं जसं सिल्कमध्ये व्हेरायटी असते तशी कॉटनमध्ये व्हेरायटी असते, त्याच प्रकारे आता याला मुंगा कॉटन असं म्हणतात. आणि हे डायड काम करण्यात आले, डायडवर याचं काम करण्यात आलेलं आहे. म्हणजे की प्लेन ही साडी बनण्यात आलेली आहे आणि प्लेन साडीनंतर त्यावर एम्ब्रॉयडरी करण्यात आलेली आहे. नंतर त्याला ही त्याची बॉर्डर जी आहे ती लेस लावण्यात आलेली आहे आणि नंतर त्याच्यावर स्टोनचं काम करण्यात आलेलं आहे, हँडवर्क करण्यात आलेलं आहे. आणि हँडवर्कचं काम केल्यानंतर तुम्ही इथे पिंक कलर पाहतायत, हा गुलाबी कलरमध्ये देण्यात आलेला आहे. त्यामध्ये हा टोन टू टोन कलरचं एम्ब्रॉयडरीचं काम आहे. आणि नेक्स्ट जो पिंक कलर आहे, मजेंटा पिंक ज्याला म्हणतात, तो मजेंटा कलर यामध्ये देण्यात आलेला आहे. अशा प्रकारे सेम आणि डिफरंट कलरची शेडिंग देऊन ह्या साडीचा इथे लुक क्रिएट करण्यात आलेला आहे विथ बॉर्डर. आता तुमच्या मनात हा प्रश्न असेल की कॉटनची साडीमध्ये तर युजली ब्लाऊज पीस नसतं, तर हो, कॉटनची साडीमध्ये हमेशापासून म्हणजे अगोदर जेव्हापासून कॉटनची साडी यूज करण्यात आलेली आहे तेव्हापासून कस्टमरची अशीच डिमांड होती की कॉटन साडीमध्ये त्यांना ब्लाऊज नको. आणि युजल तर त्यांची एक्झाम्पल अगर जर मी एक्झाम्पल देऊ तर जर कोलकाता भागाकडे तुम्ही जर जात आहे तर तिथे साडीचा क-, जो कट आहे, या कॉटनच्या साडीचा जो कट आहे त्यांना फक्त पाच मीटरचा हवा असतो. ते स्वतः पाच मीटरची साडी बनवत असतात, त्यांना साडेपाच मीटरची साडी पण नको. आता कारण काय की कॉटन साडी, कॉटनचा कपडा जो असतो ना तो फुलतो आणि फुलल्यानंतर तो लॉंग होत जातो, ज्यामुळे लेडीजला कम्फर्ट नाही होत. आणि सेम कॉटनचं जे ब्लाऊज असतं ना, ब्लाऊज कॉटनचं ब्लाऊज युजली कोणत्या कस्टमरला पटत नाही किंवा ते कधीच शिवत नाही, तर तो कपडा वेस्ट जात असतो. म्हणून युजली कॉटनच्या साड्यांमध्ये ब्लाऊज पीस नसतं. पण जर तुम्हाला कॉटनच्या साडीमध्ये ब्लाऊज पीस हवा आहे तर आमच्याकडे दोघं प्रकारच्या व्हेरायटी तुम्हाला मिळतील, विथ ब्लाऊज पीस आणि विदाऊट ब्लाऊज पीस. तर तुमच्यावर डिपेंड असतं तुम्हाला कशा प्रकारची साडी घ्यायची असेल. तर चला, ही तर आहे मुंगा कॉटन साडीची गोष्ट. चला आपण जाऊया पुढे आणि दाखवते मी तुम्हाला नेक्स्ट जे इथे सॅम्पल असणार आहे ते. आणि ते म्हणजे इथे होणार आहे सगळ्यात आधी यामध्येही चरक देण्यात आलेली आहे. तर आता तुम्हाला स्टार्टिंगमध्येच मी सांगितलं चरक कुणाला म्हणतात, तर हे इथे फॉर्म देण्यात आलेला आहे. दोन डिफरंट प्रकाराची पॅकिंगसाठी त्याचा नवापणा जाणवून राहील म्हणून हे दोन वस्तू त्यामध्ये टाकण्यात येतात, जेणेकरून याची जी फोल्डिंग आहे ती एकदम नवी असते. तर चला जाऊया थोडं पुढे आणि सांगते मी तुम्हाला याच्या कपड्याविषयी. आणि तो म्हणजे की हे पहा, काही अशा प्रकारे ही साडी आहे, एकदम अट्रॅक्टिव्ह प्युअर कॉटन. आता या आपण जो पहिला कपडा पाहिला तो मुंगा कॉटन होता आणि हा जो कपडा आहे चोकडा कॉटन म्हणतात. या कपड्याचं नाव आहे चोकडा कॉटन. आता हे पण डायट करण्यात आलेलं आहे. आता डायटचा अर्थ काय, पहिले साडी बनते, त्या साडीवर बनून झाल्यानंतर साडी त्याच्यावर एम्ब्रॉयडरीचं काम करण्यात येतं आणि त्या कामला डायट साडी म्हणतात. एम्ब्रॉयडरीच्या कामनंतर ही लेस बॉर्डर अलग लावण्यात येते, वेगळी लावण्यात येते आणि लेस बॉर्डरनंतर या साडीवर तुम्हाला इथे एम्ब्रॉयडरी दिसत आहे. हे पहा, एम्ब्रॉयडरीवर डायमंडचं काम करण्यात आलेलं आहे, स्टोनचं हँडवर्क करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आयडिया येत असेल की यावर काम कशा प्रकारे करण्यात आलेलं आहे आणि हीच स्पेशालिटी आहे. तुम्ही जर तुमच्या कस्टमर्सला या सगळ्या वस्तू विकत आहात तर ही वस्तू इम्पॉर्टंट आहे की तुम्ही कोणती वस्तू त्यांना सेल करत आहात किंवा त्यामध्ये कलर चार्ट किती आहे ते खूप इम्पॉर्टंट आहे. चला तुम्हाला दाखवते की तुम्ही आमच्याजवळ आल्यानंतर कशा प्रकारे तुम्हाला इथून वस्तू मिळत असतात. आता बाजूला माझ्याजवळ इथे खूप सगळ्या साड्या पडलेल्या आहेत, तर मी जर एक एक करून दाखवू तर हा कलर पहा, हा वेगळा कलर आहे, सेम डिझाईन डिफरंट कलर. तर या अशाच प्रकारे इथे व्हेरायटी मेंटेन होते तुमच्याकडे. कलर चार्ट ज्याला म्हणतात तो कलर चार्ट इथे इथे मेंटेन होत असतो. हे पहा, आहे ना एकदम अट्रॅक्टिव्ह कलर चार्ट. आता मी अशा प्रकारे तुमच्याजवळ प्रेझेंट केलेले आहे त्या कॉटनच्या साड्या. आता तुम्हीच अशा प्रकारे तुमच्या कस्टमरला दाखवाल. एक्झाम्पल, तुम्ही ह्या कलरची साडी तुमच्या कस्टमरला दाखवली आणि कस्टमरला डिझाईन तर आवडली, पण कस्टमरचा पहिला प्रश्न कसा असतो, मॅडम अजून दाखवा किंवा सर अजून दाखवा किंवा यामध्ये कलर्स दाखवा. तर कलर्स असतात हे. आता कस्टमरला दाखवली तर ही पटलेली तर ही साडी आहे, पण जेव्हा तुम्ही कलर चार्ट किंवा व्हेरायटी दाखवतात तेव्हा तुम्ही कस्टमरला कन्फर्मेशन देतात की ही साडी बेस्ट आहे. त्यांनी जो पहिला कलर दाखवला पाहिला तोच सगळ्यात चांगला आहे, यांच्यापैकी कस्टमर ही वस्तू चूज करते. युजली असं होत असतं, ही ह्युमन सायकोलॉजी असते की पहिल्यांदा कोणती वस्तू पटत असते, पण त्याचे ऑप्शन जेव्हापर्यंत आपण पाहत नाही ना तेव्हापर्यंत ती वस्तू पटत नाही. युजली आमच्या बायकांसोबत असं होत असतं की आम्हाला कोणती वस्तू पटली पण आम्हाला त्याच्यात अजून व्हेरायटी पाहायची आहे आणि सगळं पाहिल्यानंतर पाहिल्यानंतर आम्ही लास्टमध्ये तीच वस्तू घेत असतो. तर हीच वस्तू तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये ही ट्रिक यूज करू शकतात आणि तुमच्या कस्टमरला अशा प्रकारे कन्व्हिन्स करू शकतात तुमच्या सेल वाढवण्यासाठी. तर चला आपण जाऊया थोडं पुढे आणि तुम्हाला दाखवूया नेक्स्ट कोणता कलेक्शन इथे असणार आहे. ही तर गोष्ट झाली चोकडा कॉटनची. चला जाऊया पुढच्या साडीकडे आणि ती म्हणजे इथे होणार आहे ही प्रिंटेड साडी. आता ही प्रिंट करण्यात आलेली आहे, त्यावर खूप अट्रॅक्टिव्ह. आता सगळ्या साड्या तर मी खोलून दाखवत असते तुम्हाला युजली, पण कॉटनची साडीचा कसा असतो नवेपणा थोडा जात राहत असतो. तर तुम्ही जेव्हा तुमच्या कस्टमर्सला या साड्या दाखवाल ना तर काळजी ठेवा की साडी पूर्ण ओपन नका करू. हे पहा, मी असं करत आहे तरी याला नाही पडलं, पण जर का कंटिन्यू तुम्ही कस्टमरला खोलून परत याची फोल्डिंग कराल तर तुम्ही त्या कस्टमरला जर नाही पटलं पण नेक्स्ट कस्टमर जर तुमच्याजवळ येत आहे पण त्याला तर असं वाटेल ना की साडीसोबत काहीतरी झालेलं आहे. म्हणून शक्यतो ट्राय करा की कॉटनची साडी जेव्हा तुम्ही तुमच्या कस्टमरला दाखवत आहेत तर एवढी ओपन करा. आणि जर त्यांना पूर्ण साडीचा लुक पाहायचा असेल तर तुम्हाला आम्ही साडीसोबत कॅटलॉग कशाला देतो याच्यासाठी की कस्टमरला सोपं पडेल. तर कॅटलॉग दाखवल्यानंतर तुम्हाला साडीचा पूर्ण आयडिया येतो की साडी कशा प्रकारची असणार आहे.
चला आपण जाऊया नेक्स्ट जी साडी आहे त्याकडे, आणि ती म्हणजे इथे हे पहा, एकदम अट्रॅक्टिव्ह आणि I catching वस्तू आहे. कलर वाईज एक नंबर वस्तू आहे, खूप अट्रॅक्टिव्ह कलर तुम्हाला इथे मिळतोय आणि मेन म्हणजे त्यावर कॉन्ट्रास्ट कलर देण्यात आलेला आहे आणि कॉन्ट्रास्ट कलर म्हणजे ब्लॅक कलर इथे कॉन्ट्रास्टिंग करण्यात आलेला आहे आणि त्याच कलरची तुम्हाला बॉर्डर इथे वापरण्यात आलेली आहे आणि खूपच ब्युटिफुल असं एम्ब्रॉयडरीचं काम करून त्यावर डायमंडचा टचअप करण्यात आलेला आहे. चला आपण याचा लुक पाहूया. तर काही अशा प्रकारचा तुम्हाला इथे लुक मिळत असतो आहे ना, एकदम अट्रॅक्टिव्ह. जर ब्लाऊज पीसची गोष्ट जसं मी तुम्हाला सांगितलं की तुमच्यावर असतं, आमच्याजवळ विथ ब्लाऊज पीस आणि विदाउट ब्लाऊज पीस दोघांचे ऑप्शन्स असतात, तर ते तुम्ही तुमच्या हिशोबाने चूज करू शकतात. हमेशा मी व्हिडिओमध्ये ही वस्तू मेन्शन करत असते की लाईव्ह व्हिडिओजमध्ये तुम्हाला एकही वस्तूची प्राईस नाही सांगू शकत, कारण की आम्ही ॲज अ होलसेलर या सगळ्या वस्तू सेल करत असतो आणि जर मी लाईव्ह व्हिडिओजमध्ये तुम्हाला कोणत्याही वस्तूची प्राईस मेन्शन करेल तर ही वस्तू तुम्हाला मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देऊ शकते. म्हणून जर तुम्हाला प्राईस जाणून घ्यायची असेल किंवा कलर चार्ट जाणून घ्यायचा असेल तर काय करू शकतात, स्क्रीनवर जे दिलेले नंबर आहेत ना तिथे Call किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि दरेक वस्तूची गायडन्स प्रोव्हाइड करतील की ऑनलाईन कसं ऑर्डर करायचं, ट्रान्सपोर्ट रिलेटेड जेही इन्क्वायरीज असतात ना तेही तिथे क्लिअर केले जातात. तर चला गप्पा तर अजून खूप सगळ्या होत असतील, जाऊया थोडं पुढे आणि दाखवते तुम्हाला. हे पहा, हाही सॉफ्ट कॉटन आहे, मलाई कॉटन ज्याला आपण म्हणू शकतो, तो मलाई कॉटन इथे देण्यात आलेला आहे आणि पाहत आहेत लुक वाईज एकदम छान आहे. बॉर्डर देण्यात आलेली आहे आणि त्याची जी बॉर्डर आहे ना, हे झालर तुम्ही इथे पाहत आहे ते देण्यात आलेलं आहे, म्हणजे की खूप छान अशा लुक याचाही मिळत असतो. आणि कलर हा रामा कलर खूप अट्रॅक्टिव्ह देण्यात आलेला आहे, कारण की रामा कलर युजली लेडीजचा फेवरेट असतो. आणि जर मी याचा लुक तुम्हाला इथे दाखवू तर हे पहा, काही अशा प्रकारची ही साडी तुम्हाला मिळणार आहे आणि याचाही खूप ब्युटिफुल कलर चार्ट आहे. तुम्ही आमच्याशी जुळून याचा कलर चार्ट पाहू शकतात. आता कधी कधी कसं होतं, तुम्हाला ही तर व्हिडिओजमध्ये आमच्याजवळ कलेक्शन तर खूप सगळं आहे, पण त्या अपडेटेड कलेक्शनमधून मी रँडम क वस्तू तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि ते तुम्हाला व्हिडिओजमध्ये दाखवत असते. पण तुम्हाला व्हिडिओज तर तुम्ही पाहत आहेत, पण तुम्हाला त्याचा कलर चार्ट पाहायचा आहे आणि तो भेटत नाही. मग तुम्ही काय करू शकतात, आमच्या इथे मी तुम्हाला सांगते, जो जर तुम्हाला पर्टिक्युलर साडीचा कलर पाहायचा आहे किंवा प्राईस जाणायची आहे तर इथे हा जो स्टिकर आहे त्या स्टिकरवर नाव एम एस एस सुपर बुट्टा, एम एस एस सुपर बुट्टा नाव करून हे देण्यात आलेलं आहे. तिथे लि-, देण्यात आलेलं आहे किती पीसेसचा सेट आहे आणि ही विथ ब्लाऊज आहे. तर स्टिकरवर लिहिलेलं असतं विथ ब्लाऊज, विदाऊट ब्लाऊज, कितीचा सेट आहे आणि प्राईस जी असते ना, आम्ही कधीही प्राईस प्रोडक्टवर मेन्शन करत नाही. आम्ही प्राईस मेन्शन करतो पूर्ण सेट असतो. जसे की हा पूर्ण एक सेट दाखवला मी तुम्हाला, जसं की हा पूर्ण एक सेट दाखवला, हा सेटवर अजून एक प्लास्टिक असते किंवा याला कवर देण्यात आलेलं असतं आणि त्या कवरवर प्राईस मेन्शन असते, जी तुम्ही तुमच्याजवळ आल्यानंतर प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर ती रिमूव्ह करायची आणि तुमची मार्जिन ॲड करून कस्टमरला विकायची. ही एक सिस्टम तुम्हाला इथे मिळते की प्रोडक्टवरही आम्ही प्राईस मेन्शन करत नाही, तुमच्या मार्जिनचा आम्ही शंभर टक्के जे म्हणतात ना खाजगीपणा जाळवून ठेवतो. तर चला जाऊया अजून पुढे आणि पाहूया नेक्स्ट कलेक्शन. हा पहा, हा पण खूप ब्युटिफुल आहे, लुक वाईज पण खूप छान वस्तू आहे. यामध्ये डिफरंट प्रकारचे झालर करण्यात आलेलं आहे. हा, या कपड्याचं नाव ना पी सी कॉटन याला म्हणतात, तो पी सी कॉटन इथे वापरण्यात आलेला आहे. आणि पाहतायत कॉन्ट्रास्ट कलर काफी खूपच छान असा करण्यात आलेला आहे आणि लुक वाईज खूप अशी, अशी काही वस्तू आहे. डार्क कलरचा त्याचा मेंटेन करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही या वस्तू ऑनलाईनही चेक करू शकतात किंवा तुम्हाला जर पर्सनली अजमेरा फॅशन Surat ला यायचं असेल तरीही तुम्ही येऊ शकतात. तुम्हाला बिझनेस जर न्यू स्टार्ट करायचा आहे किंवा ऑलरेडी तुमचा बिझनेस आहे तर तुम्ही आमच्याजवळून सगळ्या वस्तू चेक करू शकतात आणि सुरू करू शकतात. व्हिडिओ तर ऑलरेडी खूपच, अ, लॉ लेंथी झालेला असतो आणि एकच व्हिडिओमध्ये सगळ्याच वस्तू दाखवणं जरा, अ, थोडं पण पॉसिबल नसतं, कारण की कलेक्शन तर तुम्हाला आमच्या इथे खूप सगळा मिळत असतो. म्हणून डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आमच्याशी, तुम्हाला पी डी एफच्या थ्रू या सगळ्या वस्तू मिळतील आणि त्या पी डी एफमध्ये प्राईस मेन्शन असते, कपड्याचा कट किती असतो, अ, कितीचा कलर चार्ट असतो, सगळ्या वस्तू मेन्शन केलेल्या असतात. तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि जाणून घ्या. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.